आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राहता तालुक्यातील रांजणगाव खुर्द येथे गेल्या 8 दिवसापासून चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. त्यामुळं गावातील नागरिक भयभीत झालेत. आज सकाळी गावातील नागरिकांनी एकत्र येत या चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी राहता पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन या चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली की गेल्या 8 ते 10 दिवसापासून रांजणगावात 2 मोठ्या जबरी चोऱ्या झाल्या. याबद्दल राहता पोलीस ठाण्यात अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र सातत्यानं या चोऱ्या होत असल्यानं गावातील नागरिक भयभीत झालेत. गावातील वेगवेगळ्या रस्त्यांवरती रात्री 10 वाजता धारदार शस्त्र घेऊन अनोळखी लोक दिसत असल्यानं या गावात भीतीचं वातावरण तयार झालंय. मात्र आज रांजणगावमधील नागरिक एकत्र येत राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे यांना निवेदन देत गावातील चोरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी रांजणगावचे उपसरपंच राजेंद्र गाढवे, गणेश कारखान्याचे संचालक अनिल गाढवे, संजूभाऊ गाढवे, चंद्रकांत घोगळ, शिवाजी गाढवे, बजरंग गाढवे, भास्कर गाढवे, अमोल मासाळ, पांडू मासाळ आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
आमच्या गावातून आम्ही सर्व ग्रामस्थ काल रात्री आमच्या गावामध्ये काही चोर आल्याची अफवा पसरली. त्यानंतर गावातील तरुण सर्व एकत्र येऊन त्या ठिकाणी आजूबाजूला पाहण्याचा प्रयत्न करीत होते आणि ते करीत असताना काही तरुण त्यांनी त्या ठिकाणी त्यांना आढळले, तर त्यांनी त्यांचा पाठलाग केला, परंतु त्यांना त्या ठिकाणी त्यांनी ते सापडले नाही. आणि याच्या अगोदर आम्हाला एवढ्या 8-10 दिवसामध्ये बऱ्याचशा ठिकाणी डाळिंब चोरी असेल, डाळिंबाचे शेतकरी खूप त्या ठिकाणी टेन्शनमध्ये आहे, ते संकटात आहे, त्यांना खूप भीती वाटते का रात्री आपले बाग कोणी त्या ठिकाणी चोरून नेऊ नये. तसेच आमच्या चुलते बजरंग हरी गाडवे यांच्याही त्या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये चोरी झालेली आहे आणि ही चोरी करीत असताना घरातील सर्व वस्तू त्या ठिकाणी गेलेल्या आहेत आणि रांजणगाव गणेशनगर परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन या ठिकाणी साहेबांना राहता पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक यांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आम्ही आता सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनंती केली आहे का या ठिकाणी हे जे भीतीचं वातावरण आहे, जे कोणी असतील तर हे थांबलं पाहिजे. या चोऱ्या आत्तापर्यंत आमच्या रांजणगावमध्ये असं कधी घडलं नव्हतं, पण एवढ्यामध्ये हे प्रमाण ज्यादा वाढलेलं आहे आणि जास्तीत जास्त यांनी या ठिकाणी या चोऱ्यांचा तपास लावून जे कोणी असतील त्यांच्यावर चांगल्या प्रकारची कारवाई करून आम्हाला त्या ठिकाणी न्याय द्यावा अशी आम्हा सर्व रांजणगाव ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
बजरंग हरी गाडवे, रांजणगाव खुर्द. शनिवारी रात्री म्हणजे रविवारच्या रात्री 1:30 वाजता माझ्या घरामध्ये ना डाळिंब बागेतून आले. डाळिंब बागेतून आल्यानंतर माझं घर किचन रूम उघडा. आम्ही दोघं नवरा बायको झोपलेलो होतो. आमच्या याच्यावर स्प्रे मारला. आम्ही सकाळी 6 वाजेपर्यंत अजिबात काही हललो नाही. पण आमच्या घरामधले दागदागिने, कपडे लत्ते, पार तेलाच्या डब्या सगळं सगळं नेलेलं आहे. ते वस्तूचं मग आम्ही सगळे राहता पोलीस स्टेशनला FIR दिली. ते साहेबांनी ती परिस्थिती सगळं पंचनामा ते करून ते पथकही आले होते दोन्ही. ते पथकांनाही बी सगळी संपूर्ण माहिती दिलेली. असं बुवा पोलीस स्टेशनला आमचं इथं असं भीतीचं वातावरण झालेलं आहे आमच्याकडून. काहीतरी दक्षता घ्यावा बुवा असं.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.